नमस्कार, तुम्ही बोंबील फ्राय तर खाल्ले असतील, पण कधी बोंबील बॉम्ब्स ट्राय केलेत का? नाही तर चला बनवूया. बोंबील हा सदैव मिळणारा मासा आहे. बोंबील कालवणात जितका छान लागतो तेवढाच बोंबील फ्राय केल्यावर सुद्धा छान लागतो, अगदी कुरकुरीत लागतो. तर आज आपण झटपट होणारी स्टार्टर रेसिपी बनवूया, कुरकुरीत बोंबील बॉम्ब्स. बोंबील बॉम्ब्स बनवण्यासाठी इथे मी 10 ते 12 मध्यम आकाराचे बोंबील घेतले आहे. आधी आपण बोंबील साफ करून घेऊ. बोंबीलच्या डोक्याकडचा भाग व शेपूट कापून टाकावी, मग त्याचे पंख कापून टाकावे. मध्यभागी चीर देऊन बोंबील उघडून घ्यावा व त्यातील घाण काढून टाकावे. मग त्यातील काटेही काढून टाकावे. अशा प्रकारे सर्व बोंबील छान साफ करून स्वच्छ धुवून घ्यावे. हे बोंबील एका चाळणीत थोडा वेळ निथळत ठेवावे. बोंबीलमध्ये अधिक प्रमाणात पाणी असतं. हे पाणी काढण्यासाठी एका किचन टॉवेलवर सर्व बोंबील लावावे व पुन्हा त्यावर किचन टॉवेल ठेवून हाताने दाबावे. असे केल्याने बोंबीलमधील पाणी निघून जाते व ते कोरडे होतात. जर बोंबीलमध्ये पाणी राहिलं तर ते कुरकुरीत होत नाही, त्यामुळे ही स्टेप गरजेची आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यात किंवा चॉपरमध्ये बोंबील घ्यावे. त्यासोबत 2 हिरव्या मिरच्या, 5-6 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं व एका लिंबाचा रस घालावा. हे सर्व छान वाटून घ्यावं. तयार केलेलं हे मिश्रण एका प्लेटमध्ये घ्यावं. त्यात अर्धा टीस्पून हळद, 1 टीस्पून लाल तिखट, 1 टीस्पून गरम मसाला, 1 टीस्पून धने जिरे पावडर घालावी. तसेच कुरकुरीत होण्यासाठी 1 टेबलस्पून तांदळाचे पीठ, बाइंडिंगसाठी 1 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर व 3 टेबलस्पून ब्रेड क्रम्स घालावे. चवीनुसार मीठ घालावं. सर्व छान एकजीव करून घ्यावं. जर का मिश्रण पातळ झालं तर पुन्हा त्यात 1 टेबलस्पून ब्रेड क्रम्स घालावे. बोंबीलला पाणी सुटतं, हे पाणी ब्रेड क्रम्स शोषून घेतात. अशा प्रकारे छान त्याचा गोळा मळून घ्यावा. आता तयार मिश्रणाचे लिंबाच्या आकाराचे लहान गोळे तयार करावे.
हे गोळे प्रोसेस चीज घालून स्टफ करावे. अशा प्रकारे सर्व बॉल्स तयार करावे. तुम्हाला चीज आवडत नसेल तर नाही घातलं तरी चालेल. आता कॉर्नफ्लॉवर स्लरी बनवण्यासाठी 2 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर, 1 टेबलस्पून पाणी घालून मिक्स करावे. कॉर्नफ्लॉवर स्लरी तयार आहे. त्यात तयार केलेले बॉल्स डीप करून घ्यावे. मग हे बॉल्स ब्रेड क्रम्ब्समध्ये घालून छान घोळवून घ्यावे. अशा प्रकारे सर्व बॉल्स तयार करून घ्यावे. आता तळण्यासाठी कढईत कडकडीत तेल गरम करून त्यात एक एक बॉल सोडावा. बॉल्स तेलात सोडले की आच मध्यम करावी व त्याला अजिबात हात लावू नये. हे बॉल्स खालून लाल झाले की ते हळूहळू लूज करून घ्यावे. एकदा का बॉल्स सर्व बाजूने लाल झाले की ते मध्यम आचेवर सर्व बाजूने सोनेरी रंगावर तळून घ्यावे. हे बॉल्स एका स्ट्रेनरमध्ये काढावे, म्हणजे त्यातील अधिकचं तेल निघून जाईल व बॉल्स छान कुरकुरीत राहतात. कुरकुरीत बोंबील बॉम्ब्स तयार आहेत. हे बॉम्ब्स गरम गरम सर्व्ह करावे. बाहेरून छान कुरकुरीत व आतून सॉफ्ट, त्यातच मेल्टेड चीजचा छान ब्लास्ट होतो. Just wow!